त्या विद्यार्थ्यांना शासनाकडून पाठ्यपुस्तक, गणवेश व इतर साहित्य मोफत आहेत असं मी म्हणत नाही, तर हे गट शिक्षणाधिकाऱ्याचं पत्र प्रत्येक शाळेला 6 तारखेला पोहोचलेलं आहे, सर्व मोफत आहे म्हणून. तरी पण बार्शीतील शाळा सरासर ह्या जे लेटर दिलेलं आहे त्याला कचऱ्याची टुपली दाखवतो. आतापर्यंत RTEच्या विद्यार्थ्यांना जाणून बुजून पुस्तक हे दिलेलं नाही, जाणून बुजून पाठ्यपुस्तक, गणवेश, साहित्य तर कसलंही वाटप केलेलं नाही.
गणवेश आणि
मुलं अक्षरशः शाळेत जायला नको म्हणतात. शाळा चालू होऊन 10 दिवस झाले तरी ह्याची दखल पत्रव्यवहार करून सुद्धा याची दखल शाळेंनी बी घेतलेली नाही, शिक्षणाधिकाऱ्यांनी बी एक ठिकाणी भेट दिलेली नाही. त्यामुळे आज उपोषणाला बसलेलो आहे. आणि ही त्याचा GR आहे, मार्किंग केलेलं आहे इथं.
शालेय साहित्य, पाठ्यपुस्तक आणि गणवेश.
हा, हे शासनाचं परिपत्रक आहे, महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक, कलम ते सगळं इथं आहे. महाराष्ट्र शासनाचे राजपत्र कलम 12च्या पोट कलम 1च्या खंड ग अनुसार प्रवेश दिलेल्या RTच्या 25% प्रवेश अर्जातील विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक, गणवेश व शालेय साहित्य ही दिलेलं नाही. आणखी शाळा चालू होऊन कमीत कमी 10 दिवस झाले तरी
अशा किती शाळा अशा साधारण तालुक्यामध्ये आहेत, काय त्याची माहिती आहे का तुम्हाला?
बार्शीतील सगळ्या शाळा म्हणलं तरी चलेल.
बरं
आता RTचे पालक कुठले कुठले आलेत मलाही माहित नाही, पण सगळ्या शाळा म्हणलं तरी चलेल.
बरं. या संदर्भात तुम्ही बार्शीचे गट शिक्षण अधिकारी किंवा प्रशासन अधिकारी यांच्याकडे काही तक्रार केलेली होती का या संदर्भात?
केलेल्या आहेत ना तक्रारी प्रत्येकाकडे केलेल्या आहेत. तहसीलदार साहेबांकडे सुद्धा केलेल्या आहे मागच्या वेळेस 6 तारखेपासून प्रत्येकाकडे तक्रारी केलेल्या आहेत. पण त्यांनी पत्रक काढलं, शाळेला दिलं, पण त्याच्या पुढची कारवाई कोण करणार?
त्यांचं काय उत्तर? हां,
पत्रक काढून शाळेला दिलं पण पुस्तकं दिले का नाही, बरं त्यांना भेट बी घेतली. मग मी शेवटी काल 18 तारखेला उपोषण, आमरण उपोषणाचा इशारा दिला.
बरं. आता जोपर्यंत विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकं आणि गणवेश हे मिळत नाही तोपर्यंत हे तुमचं उपोषण चालूच राहणार आहे.
हा, आंदोलन चालू राहणार आणि शाळेवर कारवाई करायची, शाळेवर कारवाई करायची, कारण की यांनी 10 दिवस झाले यांनी एकाही विद्यार्थ्याला पाठ्यपुस्तक दिलेलं नाही.
ओके ओके.
शासनाचे नियम पाळत नाहीत शाळा टोटल, सरळ सरळ कचऱ्याची टुपली दाखवतो.
बघा, स्वप्नील सरांनी कार्यालयाकडे मागील जवळपास 2 महिन्यापूर्वी देखील त्यांनी एक अर्ज दिलेला होता. त्या अंतर्गत स्वयं अर्थसहाय्यित शाळा, ज्यामध्ये RTE 25% अंतर्गत RTE 25% कोट्यातून जो विद्यार्थ्यांना, बालकांना जो प्रवेश दिला जातो, तर त्या प्रवेशांतर्गत म्हणजे RTE 25% कोट्याअंतर्गत जे प्रवेश घेतलेले बालके आहेत, तर त्यांना ज्या सोयी सुविधा, भौतिक सुविधा शाळेमधल्या आहेत, तर त्यापासून वंचित ठेवत असल्याचा त्यांचा तो अर्ज होता. त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस अर्ज दिला त्यावेळेस उन्हाळी सुट्टी सुरू होती. आम्ही त्यांना तसं रीतसर पत्र दिलेलं आहे की RTE 25% अंतर्गत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना कोणतीही दुजाभावाची तशी वागणूक दिली जात नाही, तसं कायद्यामध्ये तसं नमूद केलेलं आहे. त्याच्यामुळं कोणतीही शाळा त्या कायद्यानुसार जर RTE कायद्यानुसार जर कार्यवाही करत नसेल, ते नियम जर पाळत नसेल RTEचे, तर त्याच्यावर रीतसर कार्यवाही केली जाईल असं आम्ही त्यांना लेखी पत्र देऊन सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा पत्र दिलं की काही शाळांमध्ये विद्यार्थ्यांकडून वेगवेगळ्या प्रकारचे शुल्क मागितले जातात. तर या संदर्भात त्यांचं जे पत्र होतं त्या पत्राच्या अनुषंगानं आम्ही त्यांना उत्तर देखील दिलेलं आहे की RTE 25% अंतर्गत प्रवेश घेतलेल्या बालकांकडून कोणत्याही प्रकारचं शुल्क शाळा घेऊ शकत नाही, कारण RTEच्या कायद्यामध्ये तसं नमूद आहे की या बालकांना मोफत शिक्षण दिलं जाणार आहे. त्यामुळे कोणतंही शिक्षण ती शाळा, कोणतंही शुल्क ती शाळा मागणी करू शकत नाही. त्या संदर्भात देखील आम्ही तसं एक पत्र दिलेलं होतं. तर आज वाघमारे सर आणि दलित पॅन्थर व इतर पालक आज इथं बार्शी तहसील ऑफिसच्या समोर हे उपोषणाला बसलेलं आहे. तर हा मुद्दा शिक्षण विभागाचा मुद्दा आहे, शिक्षण विभागाशी संबंधित मुद्दा आहे. त्यासाठी आम्ही त्यांच्या मागण्या ऐकून घेण्यासाठी, त्यांचं निवेदन घेण्यासाठी आलेलो होतो. आता त्यांनी आपल्या सर्वांसमोर जे सांगितलेलं आहे की पाठ्यपुस्तकाचं आपण जे पत्र दिलेलं होतं त्या पत्राचं अनुपालन होत नाही. आम्ही त्यांच्याकडून रीतसर ज्या ज्या शाळेमध्ये असं RTEचं अनुपालन होत नाही, कायद्याचं अनुपालन होत नाही, त्याची यादी घेऊ आणि त्या शाळावर रीतसर आम्ही कारवाई प्रस्तावित करू.
Sir sir sir.